मखमलाबाद गाव आणि प्रभाग क्रमांक 6 मधील परिसरात गेल्या 10 वर्षांपासून सुरू असलेल्या तीव्र पाणी टंचाई विरोधामध्ये नागरिकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. शिवसेना उपनेते सुनील बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली शांतीनगर बस थांब्याजवळ हा संपूर्ण रस्ता रोको करण्यात आला. या आंदोलनामध्ये विशेषतः महिलांचा आक्रोश पाहायला मिळाला, ज्यांनी पाणी पुरवठ्याच्या समस्यांवर त्वरित तोडगा काढण्यासाठी ठाम भूमिका घेतली आहे. या आंदोलनाच्या दरम्यान सुनील बागुल यांनी महानगरपालिका उपअभियंता नरेंद्र पंडित शिंदे यांच्याशी थेट संवाद साधून पाणीपुरवठा सुधारण्याची मागणी केली आहे. यावर शिंदे यांनी सोमवारपर्यंत थोडाफार पाणीपुरवठा वाढवून किमान अर्धा तास पाणी उपलब्ध करण्याचं आश्वासन दिलंय. मात्र आंदोलनकर्त्या महिलांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे आणि जर सोमवारपर्यंत पाणी पुरवठ्यात अपेक्षित सुधारणा झाली नाही तर महानगरपालिकेवर मोर्चा काढण्याचा इशारा दिलाय.
मखमलाबादकर पाण्याच्या पाण्यासाठी भांडतोय. आपल्याला वेगवेगळे कारण सांगितले. वास्तविक पाहायला गेलं तर मागच्या पंचवार्षिकमध्ये पाण्याच्या टाक्या सुद्धा झाल्या, त्यासाठी पाईपलाईन सुद्धा मंजूर झाली, पैसे सुद्धा मंजूर झाले, पण त्याचं काम अजून झालं नाही. बरोबर आहे ना? आणि त्याच्यामुळे मखमलाबादचा सगळ्यात मोठा पाण्याचा प्रश्न आपला जो अडचणीचा प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी आपण पहिल्यांदा रस्त्यावर आलो, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. असंच एक मोठं आंदोलन अजून करायचं आहे कॉलनी रस्त्यांकरता, बरोबर ना? कारण 20 ते 25 वर्षापूर्वी जेव्हा एकदाच कॉलनी रोड झालेले, त्याच्यानंतर छोटे मोठे पॅचअप त्याला मारले, पण त्या रोडचं काम परत कधी एकदाही झालेलं नाही. बरोबर आहे? त्यामुळे एक आंदोलन सगळ्यात मोठं आपल्याला ते करायचं आहे. आणि आज त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे, याच्यातले आम्ही 5-25 जण महत्वाचे जण आता महापालिकेत जातो, ज्या अधिकारी जो मोबाईलवर बोलत होता त्याच्याशी बोलण्याकरता.
या आंदोलनामध्ये सुनील बागुल यांच्याबरोबर शिवसेनेचे अन्य प्रमुख नेते आणि कार्यकर्त्यांचा सहभाग होता. यामध्ये माजी नगरसेवक संजय बागुल, जिल्हाध्यक्ष अजय बागुल, युवा नेते मनीष बागुल, साहेबराव सानप, अंकुश काकड, कल्पना पिंगळे, गोकुळ काकड यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि प्रभागातील हजारो नागरिकांची उपस्थिती होती. नागरिकांचा हा आक्रोश आणि पाणी टंचाईबाबतची तीव्रता लक्षात घेता प्रशासनानं या समस्येवर तातडीनं उपाययोजना करणं अपेक्षित आहे. सोमवारनंतर परिस्थिती सुधारली नाही तर आगामी आंदोलन आणखीन तीव्र होण्याची शक्यता आहे. vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.